नमस्कार मित्रांनो, मी संकेत जैल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही थंबनेल का बघितलं, तुमका व्हिडिओ समजले कसे, तर आता आम्ही आता शिरगावमध्ये आहोत, जेवला वगैरे आणि आता आम्ही खाक्षी थिएटर जाता. आणि जाता आता वाटेत आपल्या तळे बाजार लागतं आणि आज लकीली आपल्या आई महालक्ष्मीचो सप्तो असा. तर आम्ही आता जाता आता थंय सप्त्याक जातलो, कारण तुमकाही त्याचं दर्शन घडवलं आणि आपल्याक एक सबस्क्रायबर पण भेटले, त्यांनी सांगितलं नाही होतं की नक्की तुम्ही येवा, तर त्यांचं पण मान ठेवून आम्ही आता त्या सप्त्याक जाणार आहोत. तळे बाजारमधली महालक्ष्मी आईचो सप्तो ह्यो तुमका ह्या व्हिडिओमध्ये बघूक मिळतलो. चला ताहिना निघूया आणि डायरेक्ट जाऊया सप्त्याक.
तर हे बघा, आता आपण तळे बाजारमध्ये असाव आणि जो ह्यो गडी तामाना रोड आहे ना, त्या गडी तामाना रोड मधून आतमध्ये गेला की 5 मिनिटावरच अगदी मंदिर असा
महालक्ष्मी आईचा.
तर थोडासा तुमका दिसत पण असात लाईट बीट, ती महालक्ष्मी आईच्या मंदिरातलीच लाइटिंग हा.
अहो मागची लाईट बंद करा आता.
आम्ही गेलो मुंबईक आणि आम्ही काल रात्री लेट इलाव, त्याच्यामुळे म्हटलं आता आज घराक जायचं होतं, जाता जाता म्हटलं शूटिंग करूया. तर ही बघा, ही माणसं कशी
ती बघा चलतात, ती चलतली माणसं दाखव.
सप्ते गेली जत्रेक.
जत्रेक माणसं चलतात ती बघा. गाडी बघूया काय लावायची.
तर ही बघा कशी माणसं आहेत. आता गाडी लावूया खंय, दाबूया खंय गाडी. गाडीची काच आमचे खूप खराब झाली आहे, उतारच झालो आहे, त्याच्यामुळे तुमका व्यवस्थित दिसता का काय माहिती नाही.
मम्मीचा हात पकड. आता तुमका ऐका काय येतल नाही, हय भजना चालू होत, पण आपण एक फक्त तुम्ही व्हिडिओ बघून घेवा.
दूध पिशवी दे.
श्रावणी आणि मी फर्स्ट टाइम येता आणि हय आता काहीतरी नाटक आवडटा, तर नाटक चालू होणार असा. तर ह्या असा आपला महालक्ष्मी आईचा मंदिर. काय वया पाणीपुरी होया, हा खाऊया थांब. तर चला देवळात जाऊ. ओटी घेतलं. हे बघा अकडी दुकानात थोडी जास्त अशी नाही आहे मोठी. बघूया आता जाऊया आतमध्ये, दर्शन घेऊया महालक्ष्मी आईचा. आणि त्याच्यानंतर आपले कातवनचे बुवा सुशांत जोईल वर्सेस स्वप्नील गोसावी यांचा भजन पण असा आहे.
चला. तू चप्पल घालून खाईल. हे बघा, हय पूजा पण असा. काय झाला?
एक कलर की चप्पल खराब तर नाही ना झाली?
नाही. इथे ठेवायचे होते बाबा ते पैसे. असू दे, असू दे. हे बघा, प्रसादी खातात.
तोरसोयाक तोरसोयाक सप्त्याक. होय ना? होय. शिरगाव पण बघले मग.
ते बघा, श्रावणीनी हय बसली आहेत आणि हय कसं महाप्रसाद वगैरे असताना ती ताटा बघू शकतास किती आहेत ती. दुपारी ना ताटा किती वाटतात बाबा कधी. काय रे, पाणीपुरी खाऊची हा? तर आता हिला आता गर्दी कमी आहे म्हणतात, नाही तर मगासपासून अजिबात वाव नव्हती. तर मस्त वाटलं आईचं दर्शन घेऊन. तर चला, पाणीपुरी खाऊची आहे, पाणीपुरी खाऊया आणि जाऊया घरात. हय आता एक मस्तपैकी नाटक असा, पण आमका नाटक बघूक जमणार नाही कारण वेळ कमी आमच्याकडे. तर आता हय भजनाचो सामनो पण असा, पण ह्यो नाटकानंतर असतलो I think. आणि हे जर सुशांत जोईलत ना, ते आमच्या गावातले असत. तर फक्त लांबून बघितलं जाणार आहे स्वर, काय घ्यायचा नाही हा. लांबून बघ काय काय इला आता ह्याच्यातली ह्याच्या हा इला ना, मस्त दिसतात आहे. येता सगळा येता, सगळा येता, पण घेवचा नसता. ह्या बघ, हय हय काहीतरी श्रावणी बरा दिसता आयटम. सिंग भुजिया.
तर हे बघा मित्रांनो, जास्त दुकानं नाही आहेत, पण आता आम्ही विचारला ना, मगाशी भरपूर गर्दी होती, आता कमी झाली, कारण कसे सकाळपासून असताना ओटी बीटी भरूचं काम सकाळपासून असता, त्याच्यामुळे आता सगळे येऊन गेले. आता हळूहळू थोडे परत आता जेवून येतील, कारण मग हे नाटक वगैरे असा, त्याच्यामुळे दिवसभर खूप गर्दी असता म्हणतात.
दिवसभर खूप गर्दी असता
पण आम्ही बघला नव्हता तर म्हटलं जाऊया दर्शन घेऊन येऊया. तर आता बाबूक देऊया पाणीपुरी.
पाणीपुरी पाहिजे, उगाच काहीतरी पोट
टीचर उद्या आता दांडी मारतले वाटतात. हा <laughs>
नाही नाही नाही, दांडी नाही मारणार. आमचा कार्यक्रम चालू
स्वरचे टीचर मिळाले जत्रेक आमका. तर चला छान असं दर्शन घेऊन आईचं मस्तपैकी आशीर्वाद घेऊन आता आम्ही निघालो. बाहेर दुकानात थोडी नाही श्रावणी, मंचुरियन बिंचुरियनची
बाकीचं सगळं भरून ठेव, फक्त
छोटीशी जत्रा भारी. <laughs> काय श्रावणी काय बघतो?
होय.
भांडी कुंडी
आता कोणत्या जत्रेत
टप कुणकेश्वरच्या जत्रेक.
कोणत्या जत्रेत
ते बघा आम्ही गाडी लावलं मस्तपैकी आहे ना, पूर्णपणे त्या साईडपर्यंत लाईटिंग असा आणि मंदिराची लाईटिंग तुम्ही बघू शकता. पण आईचा जो रूप आहे ना मस्त वाटतं देवळात गेल्यावर, खूप छान असं आमचं दर्शन झालं मस्तपैकी. ओटी वगैरे भरली, गाराणं वगैरे घातल्यानी आमका आवडला मंदिर. तुम्ही कोण हैसुले असाल आणि तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्ही कमेंटमध्ये सांगा की तुम्ही खयच्या गावचे आहात, तामानातले आहात, तळे बाजारातले आहात, खयचे आहात, नक्की आमका सांगा.
तुम्ही माझ्या जत्रेत गर्दी नाही.
आम्ही सगळे हे कमेंट तुमचे वाचत असतोय.
फोटो घे, तोच टाकूक नाही मग थंबनेलला.
आम्ही आता ना या जत्रेक रात्री इला, दिवसभर गर्दी असता. आणि आता काय विषय होतो माहिती, हळूहळू गर्दी वाढाक लागली, तुमका पण दिसत असत बघा, हळूहळू गर्दी वाढाक लागलेली असा,
आता लोक जेवण खाऊन येतात म्हणून ही गर्दी तुमका जरा कमी दिसली. आता जेवण हळूहळू लोक येतात, कारण इकडे नाटक हा, डबल वारी या, ते म्हणजे डबल वारी दिसतात तिकडे ह्या लावलेला, त्याच्यामुळे आता गर्दी होतली भयानक.
कारण नाटक असा, भजन हा.
आम्ही अशी पहिल्यांदा दिलाव जत्रेक महालक्ष्मी आईच्या सप्तो.
तर चला, ह्यो तुमका छोटंसं व्हिडिओ कसं वाटलो आपल्या महालक्ष्मी आईचो तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
आमका कोणतरी कमेंट केलेलं आहे की आमच्या पण म्हणजे केलेलं आहे की आमच्या महालक्ष्मी देवीच्या जत्रेक येवा.
आणि आम्ही पण ह्याच्या आधी इलाव नव्हता तर म्हटलं चला या निमित्तानं आईचं दर्शन होत आणि तुमका पण आपण दर्शन घडूया. तर मस्त सुंदर अशी जत्रा वाटली आमका आणि
आणि पुढच्या वर्षी आपण जरा लवकर व्हिडिओ करूचा प्रयत्न करूया, म्हणजे दिवसा व्हिडिओ करूया.
लवकर येऊया, दिवसाचे येऊया, दिवसाचे. तर चला भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
तेच कर.